नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. अर्णव हा रात्रीच्या वेळी खाली झोपत असतो. त्यावेळेस ईश्वरी अर्णवला बोलते, त्याच्यानुसार तुम्ही खाली का झोपत आहात, माझ्या शेजारी बेडवर झोपा. आणि तेव्हा अर्णव देखील अतिशय आनंदित होतो आणि बोलतो, म्हणजे आपण दोघंजण आजपासून नवरा बायको. आणि त्यावेळेस ईश्वरी देखील होकार देते आणि ती विचारामध्ये पडलेली असते. त्यानंतर आपण पाहतो की ईश्वरी ही आजीकडे जाते, बोलते आजीला, मला पूर्ण विश्वास आहे की मी तुमचे मन जिंकल्याशिवाय राहणार नाही, तुम्ही फक्त मला एक मोठा मोका देऊन बघा. त्यावेळेस आजी देखील बोलते, एक मोका मी तुला दिला, आजची कोजागिरी पौर्णिमा तू मला साजरी करून दाखव. आणि तेव्हा ईश्वरी देखील तयार होते. आणि त्यानंतर आपण पाहतो वल्लरी बोलते, आजच्या कोजागिरीची पौर्णिमेचा प्रकाश हा ईश्वरीपर्यंत पोहोचलाच नाही पाहिजे. आजची पौर्णिमेची रात्र ही ईश्वरीसाठी अमावस्याची रात्र ठरली पाहिजे, असा विचार करून दोघीही एक प्लॅन आखतात. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये ईश्वरी ही कोजागिरी पौर्णिमा साजरी करून आजीचे मन जिंकू शकेल का हे पाहणंच खूपच मजेदार ठरणार आहे. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.